हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं @nirmalafasshionmarathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर मला एक दोन ताईंच्या, म्हणजे दोन तीन ताईंच्या ज्या आहेत ना कमेंट आलेल्या आहेत की ताई, म्हणजे मी याच्या अगोदर जो व्हिडिओ टाकला का माझ्या फर्स्ट व्हिडिओ मशनीवर मी म्हणजे नवीन मशनीवरती ब्लाऊज फर्स्ट टाईम शिवला, त्याचा व्हिडिओ टाकला. तर मग त्या व्हिडिओ खाली मला बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या, ताई तुम्ही मशीन कुठून घेतली, कितीला घेतली? तर म्हटलं चला आज त्या ताईंसाठी, म्हणजे बऱ्याच जणींना मशीन घ्यायची असती, तर त्यामुळं म्हटलं चला आज मी ताईंसाठी व्हिडिओ शूट करते आहे. तर बघा ही उषा कंपनी आहे, जी एकदम ब्रँड कंपनी आहे. ती सुरुवातीपासून उषा कंपनीच्या आपल्या साध्या मशीनीसुद्धा येत होत्या, त्याच कंपनीची घेतलेली आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच कंपन्या आम्हाला दाखवल्या होत्या, पण आम्ही उषा कंपनी जी आहे ती सिलेक्ट केली. तर खूप छान मशीन आहे. तर बघू शकता तुम्ही, तिचं आहे साठा आहे संपूर्ण. तर आम्ही सुरुवातीला जो आहे मशीन हे घेतल्यानंतर हिचं प्लाउड जे आहे ते म्हणजे आणतानीच आहे ना थोडंसं इथं असं खराब निघलं, त्यामुळं आम्ही ते जे आहे याच्यावरचं हे रिटर्न देऊन टाकलं. त्याच्यामुळं हा जो आहे हा निळा कलर आलेला आहे याच्यामध्ये, त्यांनी आम्हाला बदलून दिलं, सेम भेटलं नाही आम्हाला. मग त्याच्यानंतर हे पण छान आहे. तर आता मशीन जी आहे ती केवढ्याला घेतली ते सांगते, मशीन कुठून घेतली ती सांगते. ही मशीन संगमनेरवरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्या मशीनीची किंमत आम्हाला 25,000 रुपये सांगितली होती, पण आम्ही ती 24पर्यंत घेतलेली आहे. आता बऱ्याच मैत्रिणींच्या एक का दोन ताईंच्या कमेंट पण आलेल्या आहेत, त्यांनी 20पर्यंतच घेतली आहे, पण आम्हाला ही 24ला बसलेली आहे. तर छान आहे, चालायला पण खूप छान चालती. अजून माझा हात नाही बसलेला एवढा तरी पण, कारण की मी फर्स्ट टाईमच चालवते. कोणाची पण मी चालवली नाही याच्या अगोदर, म्हणजे आपण जशी कोणाची एखाद्या मैत्रिणीची किंवा कोणाच्या इथं अशी चालवलेली नाही आहे, फर्स्ट टाईम चालवते, त्यामुळं थोडंसं आपल्याला हे होतं. तर हळूहळू प्रॅक्टिस होता होता भरपूर ब्लाऊज याच्यातून निघन, कारण की ही खूप स्पीड आहे, हिला हाय स्पीड मशीन आहे ही. तर हळूहळू आपले ब्लाऊज पण भरपूर होतील याच्यावरती, थोडी प्रॅक्टिस होता होता. आणि आता हिचा धागा वगैरे कसा टाकायचा ना, तर हे बघा इथून जे आहे इथं दोन हे दिलेलं आहे. इथून ही जे आहे हे बॉबिंग भरण्यासाठी आहे एक, इथून हा धागा तुम्ही इथं हा लावून इथे बॉबिंग भरू शकतो आपण, दुसरी डब्बी बॉबिंगची. हे बघा, तर या पद्धतीने इथे बॉबिंग भरता येते. हे बॉबिंग भरण्यासाठीच आहे इथून हा धागा वगैरे टाकायला. त्याच्यानंतर इथून ही घेऊन असं इथं हा धागा इथून, म्हणजे तुम्ही ब्लाऊज शिवता शिवता सुद्धा इथं बॉबिंग ही भरू शकता, अशी सिस्टीम आहे याची. त्याच्यानंतर इथून हा धागा याच्यात टाकायचा असतो. याच्यातून टाकल्यानंतर हा धागा हे बघा या पद्धतीने आहे याला.
तर इथून टाकल्यानंतर आपण ज्या मशनीला धागा टाकतो त्याच पद्धतीने आहे. हे बघा, फक्त जिथं जिथं आपल्याला पॉईंट दिलेले आहेत ना धागा टाकण्याचे ते आपल्याला टाकायचं आहे. इथं तुमचं हे जे आहे आपल्याला सेटिंग आहे ही आपली व्यवस्थित धागा पॅक वगैरे व्यवस्थित होती. हे लूज झालं तरी आपली शिलाई जी आहे ती लूज येते. परत याचं हे खूप छान आहे, आपलं बोट वगैरे आतमध्ये जाऊ नये म्हणून एक सेफ्टी पिन लावलेली आहे इथं, तर ती काढता पण येते, पण सेफ्टी म्हणून हे आपण ठेवू शकतो, कारण की आपण कसं शिलाई करता करता फास्ट ब्लाऊज शिवता शिवता सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही, बोट वगैरे आपलं सुईमध्ये जाणार नाही. कारण की माझे तर त्या मशीनवरती बरेच वेळेस 2-3 वेळेस ह्या बोटामध्ये भरपूर वेळा सुया गेलेल्या आहेत, तो अशा डायरेक्ट अशा घुसलेल्या आहेत. तर ही सेफ्टी पिन भरपूर छान आहे, सिस्टीम छान आहे त्याची. आणि इथं आपल्याला हे एक बटन भेटतं ह्या मशनीला. तर हे बटन जे आहे ना, आपण ज्यावेळेस मी तुम्हाला दाखवते, तर इथं चालू होतं बघा, इथं हे बटन आहे. आता ही चालू झाली आपली मशीन, चालू झाली की इथं हे लाईट लागती. इथं तुमचं स्पीड जो आहे ना तो कमी जास्त करू शकता. मी आता सध्या जे आहे ना बघा एवढा म्हणजे एवढा स्पीड आहे याचा, सर्वात हाय स्पीड जो आहे तो एवढा आहे. तर आपण हा कमी करू शकतो, तर पूर्ण 500पर्यंत नेऊ शकतो. हा पूर्ण 500पर्यंत घेतला तर एकदम तुम्ही एकदम स्लो मशीन चालवू शकता ही, एकदम म्हणजे तुम्ही एकदम नवीन पण ब्लाऊज शिकत असाल तरी पण तुम्ही ही चालवू शकतात. त्याच्यानंतर ही बघा इथं लाईट लागते याच्या खाली, तर इथं आपल्याला बटन दिलेलं आहे लाईटीचं. हे बटन दाबलं की आपली कमी 3 याच्यामध्ये लाईट लागती, एकदम फुल लाईट लागती, त्याच्यानंतर स्लो आणि त्याच्यानंतर हे बघा आता एक कमी कमी याच्यामध्ये पण लागती ही. हे बघा डायरेक्टली कमी पण होऊन जाती. आणि आपल्याला इथं दाबलं की इथं लागती पण बघा फुल लागली. त्याच्यानंतर आपण याचीला परत एकदा दाबलं की ही स्लो, हे बघा या पद्धतीने कमी जास्त होऊन जाते. म्हणजे तुम्हाला जशी लाईट पाहिजे तशी पण ही लागती. इथं लाईटीची सोय आहे. परत इथं हे जे बटन आहे हे तुमची सुई जर तुम्हाला वर पाहिजे असेल तर इथं अप येतं. हे बघा, अप आलं म्हणजे ही सुई जी आहे स्टिच केल्यानंतर वरच राहील. आणि जर तुम्ही इथं डाऊन केलं इथं, तर ही सुई जी आहे ती खालीच राहते, शिवल्यानंतर पण खालीच राहते. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही इथं ही वर खाली करू शकतात. ही सुई तुम्हाला शिवल्यानंतर वर पाहिजे असेल तर वरच ठेवू शकतात किंवा खालीच ठेवू शकतात. त्याच्यानंतर इथं हे जे आहे मागं पुढं करायला आपल्याला हे पायानेच करावं लागतं. हे बघा, इथं दाबा वर उचलला जातो, ह्याची सिस्टीम ही आहे इथं. तर या पद्धतीने आहे. हे पॅन्डल आहे खाली, तर हे मागं पुढं करण्यासाठी आहे हे बटन. जी टीप आहे आपली मागे पुढे करायची ती आहे. त्याच्यानंतर ही तुम्ही टीप लहान मोठी करू शकता याच्यानंतर. खूप सुंदर मशीन आहे. तर मी तुम्हाला याची प्राईस पण सांगितली आणि कशा पद्धतीने हिचा मी वापर करते. आता मी अजून नवीन आहे, याचा तर धागा पण कट होतो, ते मला बघावं लागेल कसा कट होतो म्हणून. आपोआप आपल्याला कातरसुद्धा लावण्याची गरज नाही आहे, तर धागासुद्धा आपोआप कट करता येतो याच्यामध्ये. तर मी ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच विचारून बघन त्या काकांना जिथून आपण मशीन घेतली त्यांना, आणि मग त्याच्यानंतर आपण ते मी तुमच्यासोबत तो पण व्हिडिओ नक्की शेअर करेन. तर तुम्हाला कशी वाटली मशीन मला सांगा, आणि कुणाकुणाजवळ ही कंपनीची मशीन आहे ते पण सांगा. त्याच्यामध्ये बरेच कंपन्या होत्या, पण मला ही कंपनी आवडली म्हणून मी ही घेतली. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.